आहे, त्यामुळे मी सगळ्यांची पहिला क्षमा मागते. मला ना सध्या खरोखर वेळ भेटत नाही, त्यामुळे मी जास्त लाईव्ह म्हणजे घेतलीच नाही बरेच दिवस लाईव्ह. तरी सगळे कसे आहात? सगळ्यांनी मला सांगा कसे आहात? सगळ्यांकडे पाऊस वगैरे कसा आहे? आमच्याकडे खूप मगाशी ना मुंबईमध्ये खूप जोरदार पाऊस होता. मुंबईमध्ये चालूच आहे पाऊस, पण जागी जागी चालू आहे, सगळीकडे असं नाही आहे. आपकी आंखों कुछ. पावसाळ्यामध्ये कपडे सुकत नाही. तुमच्याकडे कपडे सुकतात का? खूप वांदे होतात कपड्यांचे. प्लीज कोण आला असेल तर कमेंट्स करा. मला वाटत नाही की कोण येईल, कारण का खूप दिवस झालं लाईव्ह घेतली नाही मी. कोणाकोणाकडे पाऊस लागतो आहे? मी खरंच सध्या कामात असल्यामुळे लाईव्ह नाही घेता येते मला. काम म्हणजे घरातलं नाही आहे, रोजचंच काम ते वेगळी गोष्ट, ते असतंच आपल्या पाठीमागे. रोजची कामं तर आपली असतातच, ते सोडून बाकीची कामं जरा आहेत, म्हणून मी ना पाऊस कोणाकोणाकडे लागतोय? इथे मुंबईमध्ये खूप जोरात पाऊस आहे, जोरदार. मुंबई, पनवेल साईडला भरपूर पाऊस लागतो. चष्म्याची काचेवरती पण माझ्या ना स्क्रॅच आलेले आहेत. लाईक केला. कोण आहे? प्रकाश. हाय प्रकाश, कसा आहेस बाळ प्रकाश? हा प्रकाश, अच्छा, खूप छान वाटलं लाईव्हला आल्याबद्दल खूप धन्यवाद प्रकाश. आणि कोण आहे? अच्छा, फ्रँक स्टार. अच्छा, तू कसा आहेस? तुझे कसं चाललंय? तू लाईव्ह वगैरे घेतो का रे? माझी सध्या ना लाईव्ह बंदच असते. अच्छा, जेवण झालं का प्रकाश?
जेवण झालं असेल म्हणा, आपल्याकडे एवढ्या उशिरा नाही जेवण, खूप लवकर जेवण होतं. आणि मी सध्या कामात असल्यामुळे ना माझं थोडंसं उशीर. आणि असं पण आम्हा लोकांना ना म्हणजे घरात उशिरा जेवतात. जरी लवकर जेवण केलं ना तरी मुलाचं कसं असतं, जेवण जरी लवकर झालं तरी जेवल्यानंतर त्याला झोप येते, म्हणून तो अभ्यास करत बसतो. अभ्यास झाला ना थोडाफार अभ्यास झाला की मग जेवतात ते लोक, असं आहे. अजून कोण आहे आला आहे? लाईक केला फ्रँक, thank you, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. असंच तुम्ही लाईव्ह आल्याबद्दल तुमचे खूप धन्यवाद. लाईकचं एवढं काय नाही पण. प्रशांत नमस्कार. प्रकाश तू काय करतो? सॉरी, प्रकाशच ना? हा प्रकाश आहे. प्रकाश तू काय करतो तिकडे? जॉबला आहेस का? अच्छा, भात लावणी चालू आहे का? अच्छा अच्छा, हो हो हो. माझ्या बहिणीची पण शेती आहेत ना दोघी बहिणींच्या, त्या पण त्यांच्याकडे पण भात लावणी चालू आहे. ज्यांनी पण आल्याबरोबर लाईक केलं त्या सगळ्यांचे धन्यवाद. सगळ्यात महत्वाचं तुम्ही लोक लाईव्हला आल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. हो, खूप दिवसांनी प्रशांत, खूप दिवसांनी लाईव्ह घेतली रे. उद्या पण आमच्याकडे एक फंक्शन आहे. आता पाहुणे येणार आहेत म्हणून मी आता पीठ मळायला लागले जेवणासाठी त्यांचे. येत आहेत अजून, त्यांना अर्धा तास लागेल यायला, पोचायला अर्धा तास लागेल अजून. अरे प्रशांत ओळखलं रे, ओळखलं ओळखलं. तुम्ही मला नाही विसरलात, धन्यवाद त्याबद्दल तुमचे. सगळ्यांचं जेवण झालं का? जेवलात का सगळे? आणि पाऊस कोणाकोणाकडे आहे भरपूर? इथे मगाशी खूप पाऊस लागला जोरात. अंधेरीला ना भयानक पाऊस लागला मगाशी, खूप जोरात. आणि अंधेरीचा मिलन सबवे ना जरासा पाऊस लागला तरी भरून जातो, बंद होतो मिलन सबवे. अंधेरी वेस्टला जायचा जो रस्ता आहे मिलन सबवेचा वेस्टला, तो पूर्ण बंद पडतो. तिथे दोन दोन मोटर लावलेले आहेत पाणी उपसायसाठी, तरी पण तो बंद पडतो. ये ना आता आलास तरी चालेल, कधीही ये. कधी येणार आहे? प्रशांत तू शाहूवाडीला कुठे राहतो? सॉरी प्रकाश, शाहूवाडीला कुठे राहतो प्रकाश? मगापासून प्रशांत प्रशांतच कळलं वाटत तुला मी. Okay, thank you thank you, धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
हा प्रकाश, तू कुठे राहतो? तू सातारा माहितीये मला, सातारा. अरे हा प्रकाश, प्रकाश. शाहूवाडीला कुठे राहतो असं मी विचारलं. प्रॉपर शाहूवाडी की? उद्या एक फंक्शन आहे आमच्याकडे. मी तिथे पण लाईव्ह चालू ठेवू का? फक्त मला ना तुमच्या कमेंट्स वाचता नाही येणार आणि मला उत्तर नाही देता येणार. आणि 5च्या नंतर आहे. अच्छा, केरले कोल्हापूर रत्नागिरी रोड. अच्छा, केरले बरोबर बोलली ना? केरले मी पहिल्यांदा वाचते हे नाव. म्हणजे मला कधी ऐकलं नव्हतं मी नाव केरले. आम्ही पण त्या दिवशी Ratnagiri road, sorry, Ratnagiri highway, रत्नागिरीला जाणाऱ्या हायवेला आम्ही लोक थांबलो होतो त्या दिवशी. बहिणीचा मुलगा होता, त्याच्या गाडीतून आम्ही निघालेलो. तेव्हा आम्ही तिकडे चहा प्यायला रस्त्यावर थांबलो होतो. मस्त वातावरण होतं. खूप छान, थोडं थोडं रिमझिम पाऊस लागत होता. छान वातावरण, पण येताना एकदम डेंजर वातावरण होतं. येताना धडाधड फायटिंग चालू होती विजांची आणि पाऊस एकदम जोरदार चालू होता त्या दिवशी. खरंच भीती वाटत होती कोल्हापूरवरून येताना ना रत्नागिरी हायवेला. रत्नागिरी कोल्हापूर जो हायवे आहे ना, तुला माहिती असेल. <laughs> वॉटरफॉल आहे का तुमच्या गावी? मजा आहे तुमची. अजून कोण असेल राजू वगैरे, त्यांनी कमेंट्स करा प्लीज, बघत असेल तर. राजू, अतुल, उत्तम वगैरे कोण आहे? प्रशांत, प्रशांत पवार एक आहे. प्रशांत. अच्छा.
सगळ्यांचं जेवण जेवण जिरलं असेल मला वाटतं, कारण 9:30 10 वाजायला आले. 9:30 तर वाजूनच गेली. मगाशी जेवढा पाऊस होता तेवढंच हवा पण होती. मग तुमच्याकडे फिरायला लोक खूप येत असतील ना प्रकाश, तुमच्या गावी? वॉटरफॉल बघायसाठी. आणि खूप छान असं वातावरण असेल, खूप सुंदर असं. पावसामध्ये खूप छान वाटत असेल. अफसाना लिख रही हूँ, दिल बेकरार हूँ, आँखों में रंग भर दे तेरे नाम से। आता माझी बहीण आणि तिचा मुलगा वगैरे ना उल्हासनगरवरून, अंबरनाथवरून निघालेत 6:30ला. आता 9:30 वाजले तरी ते अजून अंधेरीला पोहोचले नाहीत. एवढं ट्रॅफिक आहे मुंबईमध्ये भरपूर. म्हणजे किती वेळ झाला, ते लोक पोहोचायला पाहिजे होते. 7:30 7:45 पर्यंत पोहोचायला पाहिजे होते ते लोक. आता 9:30 झाले तरी त्यांची अजून हजेरी नाहीये. येतात का पर्यटक? अच्छा. लांबून लांबून जास्त येत असेल की ज्यांच्याकडे निसर्गरम्य वातावरण नसेल ते लोक खास करून येत असेल तिकडे बघण्यासाठी. बघितलं का त्या दिवशी मुशी डॅमचं काय झालं? मुशी डॅम मध्ये एक फॅमिली पूर्ण किती मला वाटतं 9 लोक होते मुशी डॅम मध्ये. त्या डॅम मध्ये बघायसाठी गेलेले ना ते लोक. सगळ्यांनी बघितलं असेल म्हणा, कारण का ते किती दिवस अजून पण चालू आहे ते. युट्यूबला ते सतत दाखवतात. ते एवढं विचित्र वाटलं ना, वाईट वाटलं खरंच. पण अशा ठिकाणी जाऊन बसायचंच नाही ना की जिकडे आपल्याला खतरा असू शकेल. पाणी कधी येतं अशा ठिकाणी कळत नाही. पटकन कुठून किती आणि कसं पाणी येतं ना अशा ठिकाणी कळत नाही. आणि आता तुझ्या ठिकाणी तुला माहिती आहे की भाई असा प्रकार आहे, त्या ठिकाणी ठीक आहे की तू सज्ज राहू शकतोस किंवा सतर्क राहू शकतोस. पण जे लोक बाहेरून येतात ना त्यांनी तर असे रिस्क घेऊच नाही, की ज्यांना त्याच्याबद्दल जास्त माहिती नाही त्यांनी.
जीती हूँ तुम्हें देख के, मरती हूँ तुम्हीं पे. तुम हो जहाँ सारी मेरी दुनिया है लगी दिन रात दिल में पीठ जास्त असल्यामुळे ना पटापट मळता येत नाही. अच्छा, सांगली, कोल्हापूर. हा, कोल्हापूरवरून आमच्या इकडचे मुलं पण भरपूर जातात. माझ्या बहिणीचा मुलगा तर दरवर्षी जातो. मला वाटतं तिकडेच जात असेल बहुतेक तो. पावसाळ्यात बाबांनो सांभाळून जरा. फिरायला वगैरे जातात ना, काय काय लोक ट्रॅकिंगला वगैरे जातात. जो तू नहीं तो कुछ भी नहीं है बाहर. काय दिलंय? अच्छा, दृष्ट लागण्या. ते गाणं पाठ नाही येणार आहे बाळा मला. ठीक आहे, थोडंसं म्हणते. ओके. दृष्ट लागण्या जोगे सारे, गाल बोटई कुठे नसे, नभ दोघांचे असेल तेथे, स्वर्ग त्या पुढे फिका पडे, स्वर्ग त्या पुढे फिका पडे. चुकीचं बोलत होतं, क्षमा करा. <laughs> कारण हे गाणं मला पाठ नाहीये. गाणं सुंदर आहे, मला पण आवडतं गाणं हे. आणि ह्या गाणं आहे ना अजिंक्य देव आणि मला वाटतं त्या अजिंक्य देव आणि विक्रम भट यांच्या मिसेस होत्या का कोणतरी आहे माहिती नाही, पण समथिंग असेल कोणतरी. पण एवढं छान चित्रीकरण आहे त्यांच्यावर ते गाणं ना. सुनील हाय. सुनील कसा आहेस? कुठून आहेस सुनील तू? काल युनिस भाऊनी पण मला एक याच्यावरती कमेंट्स केली होती की तुम्ही लाईव्ह घ्यायची बंद केली का म्हणून. नाशिक मधून आहे का? Okay okay.
नाशिकला पण पाऊस भरपूर असेल ना? जे पण लाईक करतात त्यांना खूप धन्यवाद. सुंदर जगते. आता सॉरी, तुमच्याशी बोलत बोलत ना तवा ठेवायचा गॅसवर, मी ते पोळपाट गॅसवर ठेवा लागले. <laughs> एक तर प्लास्टिकचं आहे ते पोळपाट, पितळ असतं. पाऊस आहे का तुमच्याकडे? हो, इथे मुंबईमध्ये आमच्या अंधेरीमध्ये ना जास्त पाऊस नव्हता रे. आता मला वाटतं आज सकाळपासून तर खूप लागतो, नाहीतर असं थोडं थांबून थांबूनच चालू होतं. दिवसभर ब्रेक घ्यायचा, रात्रीचा लागायचा, रात्रभर ब्रेक घ्यायचा, सकाळचा लागायचा, असं चालू होतं. पण आता ना सकाळपासून सतत लागतोय पाऊस आज. आणि उद्या आमच्याकडे छोटंसं फंक्शन आहे, पाहुणी वगैरे येणार आहेत उद्या. म्हणजे आता येतील थोडे एक दोन, उद्या सगळे तिकडे बाहेर येतील. सुनील, तू काय करतो? सुनील, तू पहिला पण लाईव्ह जॉईन केलेस का कधी? धन्यवाद धन्यवाद सुनील. अच्छा, हॉस्पिटल सर्व्हिस आहे का हॉस्पिटलची? Okay okay. मग आता तू जॉबवरती आहेस का? तो अतुल वगैरे आहे ना, अतुल, उत्तम वगैरे, ते पण नाशिकचेच आहेत मला वाटतं. अतुल आहे नाशिकचा, उत्तमच उत्तम मला वाटत नाही नाशिकचा नाही येत.
स्वप्नाहुनी सुंदर.
अच्छा. साई, लायटर कुठे आहे? लायटर तिकडे असेल, दे ना जरा मला. अच्छा, ऑन कॉल सर्व्हिस. अच्छा, ओके ओके, कळलं कळलं. हो, मी ठेवला होता तिथे जस्ट आता सकाळी ठेवलं मला वाटतं. थांब बघते इकडे असेल. हा अरे हा नुसता कटकट कटकट आवाज करतो, पटकन पेटत नाही. हा पेटला पेटला.
आपकी आंखों कुछ.
तुझं चांगलं काम आहे, म्हणजे अगदी काय म्हणतात ते, खूप पुण्याचं काम आहे ते. जरी तू त्यासाठी पैसे जरी घेत असलास ना, तरी ते काम खूप पुण्याचं आहे. अरे खाल्ली मी चॉकलेट. हे चॉकलेट हा, हे चॉकलेट खाल्लं मी. हे काय माहितीये का, ह्याच्यामध्ये काय असतं साई? कॅल्शियम, बायोटिन.
बायोटिक.
कशासाठी असतं ते?
केस आणि नख.
अच्छा, हे आहे ना, हे बायोटीनची गोळी आहे. याचं नाव काय? हा, याचं नाव काय तर दुसरं काय? बायोवीज
बॉडी वाईज त्या कंपनीचं नाव.
बॉडी वाईज. अच्छा, ही गोळी आहे बॉडी वॉइस. बायोटीन असते याच्यामध्ये. केसांना आणि जर नख ना माझी थोडीशी अशी डबल डबल झाली सगळी नख अशी वरतून आहे ना, त्याची नखांची डबल वरतून कातडी जात होते, म्हणून मी ह्या गोळ्या खाते त्यासाठी. ह्या खूप चांगल्या आहेत केसांना पण, थोडंसं म्हणजे थोडे हेल्दी राहतात. वाढत वगैरे नाहीत तुम्ही म्हणाला तर वाढत, पण आपले जे आहेत ते टिकून राहण्यासाठी ह्या गोळ्या चांगल्या असतात. चॉकलेट आहे एक प्रकारचे हे. जसं आई ठेव, मी खाल्लं. आणि ते दिवसातून एकच खायचं. हो हो, सतत सदैव असणार आशीर्वाद. ही जेवढी पण मुलं आहेत ना, तेवढ्या सगळ्यांना माझा आशीर्वाद आहे. मुलांना, भावांना, सगळ्यांना. अच्छा, तुला गाणी ऐकायचा मूड झालाय काय? ओके. गाणं कसं माहितीये प्रकाश, समोर गाणं आपण निवांत बसलो असेल ना आणि समोर गाणी काढून जर बोलत असेल ना, थोडं एखादं कडवा म्हणायला बरं वाटतं, कारण का न चुकता म्हणता येतं हे. आता हे काय माहितीये, असं गुंडाळावं लागतं, लपेट तसं करावं लागतं मध्येच एखादं. ठीक आहे, चालतं. ओके, तुम्ही ऐकता ना, नो प्रॉब्लेम. कोणतं म्हणालास?
कौन दिशा में लेके चला रे बतुरिया, कौन दिशा में, कौन दिशा में लेके चला रे बतुरिया, कौन दिशा में. जरा सहर सहर ये पुरानी सी नगर, जरा देखन दे, देखन दे, कौन दिशा में लेके चला रे बतुरिया, कौन दिशा में.
मी थोडंसं गोंधळलं. ओके.
आवडलं ना तुला? ओके. फक्त ना शब्द इकडे तिकडे होतात रे न बघता गायलं की बाळा. भारी का? लय भारी. आज सकाळपासून माझं बाहेर कामच चालू आहे. इकडे आण, हे आण, ते आण. तुम्हाला सांगू का काय आहे उद्या? उद्या ना माझी मुलगी आहे ना, तिची ओट भरणी आहे. मी तुम्हाला तिकडे लाईव्ह कदाचित दाखवेल वेळ मिळाला तर, नाहीतर मी व्हिडिओ काढून टाकेल. पण बघा तुम्ही व्हिडिओ टाकलेले ना बघतच नाही कोणी. कोणाचा रे सुनील बाळा, कोणाबद्दल बोलतोयस? त्या गोळीबद्दल बोलतोयस का? धन्यवाद, धन्यवाद. म्हणजे शॉर्ट व्हिडिओ कोण कोण बघतं, कोणाकोणाला राग येतो, कोणाकोणाला आवडतं, काय पण असतं. धन्यवाद सुनील, धन्यवाद सुनील. तुझ्या घरी कोण कोण असतं? ताई, दादा, मम्मी? 2-3 दिवस तर ना माझ्या छोट्या छोट्या वस्तू बनवण्यातच वेळ गेलाय. छोटंसं घर बनवलं चॉकलेटचं. तर मी दाखवते तुम्हाला थोड्या वेळाने, नाही तर उद्या दाखवते. उद्या छोटंसं घर बनवलं, 2 खुर्च्या बनवल्या, परत झोपाळा बनवला एक, म्हणजे पाळणा, झोपाळा म्हणजे पाळणा एक बनवला. तर ते सगळ्या गोष्टी पॅक करणं वगैरे, फ्रुट्स, परत स्वीट्स वगैरे सगळे, तेच चालू होतं सकाळपासून.
सुनील, तू सांगितलं नाही तुझ्या घरी कोण कोण आहे? ताई आहे, आई आहे आणि कोण कोण आहे? दादा आहे, बाबा आहे. अरे धन्यवाद बोलले ना सुनील. अजून कोणी आहे? लाईक लाईक करा, परत कमेंट्स करा. दुसरं कोणी आहे तर. प्रशांत गेलास का? प्रशांत, प्रकाश, पळालात का तुम्ही? असं नसतं ना रे, एक आलं की दुसरं जायचं. तुम्ही जाता कसे लगेच?
ये पुरानी सी डगर जरा देखन दे, देखन दे।
Good night, good night Prakash, good night. आमचे शेतकरी खूप कष्टाळू असतात, शेतातून दमून येतात. त्यांना लवकर जेवण आणि लवकर झोप मिळायलाच पाहिजे, कारण त्यांना सकाळी उठून परत त्यांचं रुटीन चालू असतं. Good night, good night. चला, मी पण आता लाईव्ह बंद करते. धन्यवाद प्रशांत, सुनील, प्रकाश, आल्याबद्दल लाईव्हला मनापासून धन्यवाद सगळ्यांचे. आणि जे पण कमेंट्स न करता बघतात त्यांना पण सगळ्यांना धन्यवाद. ओके.
आपकी आँखों में कुछ महके वैसे लफ्ज़ है आपसे भी खूबसूरत, आपके अंदाज़।
कुठे पोहोचले ते लोक? कॉल करून बघा जरा.
बातों में कोई शरारत नहीं बेवजह है आपकी
साई, तो भाव होता रे मला. आम्ही काढते, राहू दे.
मेरे दिल में।
चला, बाय सगळ्यांना.
आया तेरा।